नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण मुंड्याला ब्लाऊजचं माप घेऊन मुंड्याला आकार कसे द्यायचे ते बघणार आहोत. मी अगोदर व्हिडिओ चॅनल वरती अपलोड केलेला आहे की मुंड्याला आकार कसे द्यायचे, त्याला खूप छान असा प्रतिसाद मिळालेला आहे. पण अशा काही कमेंट आहेत की त्या म्हणतात की ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं मुंड्याचं ते सांगा, त्यासाठी हा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. म्हणजे सर्वात महत्त्वाचा पॉईंट असतो तो मुंडा. तर ब्लाऊजच्या मापानुसार मुंड्याला आकार कसा द्यायचा आणि मुंड्याचा आकार घ्यायचा कसा ब्लाऊजच्या मापानुसार, साईजनुसार घेता घेता येतो. पण एखाद्या वेळेस जर ब्लाऊजचं माप घेऊन आपल्याला मुंड्याचा आकार घ्यायचा असेल तर त्यावेळेस मुंड्याचा आकार कसा घ्यायचा आणि मुंडा कसा मोजायचा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईकही करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईकही करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर बघा, आता आपण हा ब्लाऊज घेतलेला आहे. तर मी फक्त तुम्हाला इथं मुंड्याचं माप सांगणार आहे. तर एक एक पॉईंटचं माप सांगितलं ना तर आपल्या बरोबर लक्षात राहतं पूर्ण एकदाच. आणि ह्याच्या अगोदर शिवण क्लासचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, त्यामध्ये मी तुम्हाला ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं तेही सांगितलेलं आहे, तिथंही मुंड्याचं माप सांगितलेलं आहे, पण सेपरेट मी व्हिडिओ त्यासाठी एक अपलोड करत आहे. तर आपल्याला मुंड्याचं माप घ्यायच्या अगोदर काय करायचं आहे, मी तुम्हाला इथं अगोदर उंची घेऊन दाखवते. उंची समोरचा गळ्याचा आकार टाकते, समोरचा किंवा पाठीमागच्या गळ्याचा आकार टाकते, त्याच्यानंतर इथले मुंड्याचे आकार देते, म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. तर बघा, उंची तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार घ्यायची आहे. 14 इंच उंची आहे, तर गळा रुंदी आपण इथं 2.5 इंच घेणार आहोत. आता तुम्ही कुठल्याही ब्लाऊजसाठी घ्या, ब्लाऊजचं ते काही म्हणजे हे नाही, कुठल्याही मापासाठी घ्या तुम्ही, अशाच पद्धतीने घ्या. पाठीमागचा गळा आपण इथं 9 घ्यायचा आहे आणि इथं आपल्याला इथंही 2.5 इंच घेऊन मार्किंग करून घ्यायचं आहे. तर तुमच्या मापानुसार तुम्ही उंच ब्लाऊजचं पूर्ण माप टाकायचं आहे आणि अशा पद्धतीनं आकार द्यायचे आहे. तर हे आपलं झालेलं आहे. तर इथं गोल आकार द्यायचा असेल तर तुम्ही गोल आकारही देऊन घेऊ शकता किंवा चौकोनी ठेवू शकता, आवडीनुसार कुठलाही गळा देऊ शकता. इथं आपण गोल आकार दिलेला आहे. तर आता मुंडेचं माप कसं घ्यायचं, तर अगोदर आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे 3 इंच. ज्या ठिकाणी शोल्डर घेतलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला मुंडा घ्यायचा असतो. तर मुंड्याचं माप कसं मोजायचं खूप सोपं आहे. क्रॉसमध्ये टेप धरला तर येत नाही, पण मी तुम्हाला इथं एका सोप्या पद्धतीने मुंड्याचं माप घ्यायला सांगणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने एक वेळेस ट्राय करून बघा, ते माप आहे ना एकदम प्रोफेशनल पद्धतीने एकदम परफेक्ट येतं. तर ब्लाऊज आपल्याला असा सरळ ठेवून घ्यायचा आहे. बाही जी आहे ती वरच्या साईडला अशी करायची आहे थोडीशी. वरच्या साईडला केल्याच्या नंतर आपल्याला काखेमध्ये जो जोड असतो आपला त्याला असं सरळ मार्क करून घ्यायचा आहे. हे काखेमध्ये बाही जोडलेला आणि समोरचा साईडपट्टी जोडलेली असते तिथं बरोबर जोडावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. बरोबर असं मार्क करायचं आहे आपल्याला. कुठल्याही ब्लाऊजचा तुम्ही असा मुंडा घेतला ना परफेक्ट येतो. कुठलाही ब्लाऊज असू द्या, कितीही साईजचा, prince cut, 1 tucks, 4 tucks, असं माप घ्यायचं आहे. असं हे करून घ्यायचं, कारण आपण हे सरळ का करायचं तर असं क्रॉसमध्ये धरलं तर बरोबर येणार नाही. मग आपल्याला सरळ टेप धरून हे माप इकडं घ्यायचं आहे आपल्याला लाईन, आणि त्याच्यानुसार आपल्याला हे माप घ्यायचं आहे. तर बघा हे जे आलेलं आहे ते आपलं ह्यामध्ये आपल्याला मुंडेमध्ये अर्धा इंच मिक्स करायचं असतं. हे आता मी तुम्हाला इकडच्या साईडनं तुम्हाला व्यवस्थित दिसण्यासाठी दाखवते. हे शोल्डरवरती धरायचं आणि बरोबर इथं आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा हे आपलं जे आलेलं आहे तर 5.25 इंच आपलं हे माप बरोबर आलेलं आहे. तर बघा हे 5.25 इंचावरती आपलं हे आलेलं आहे. मुंडा जो आहे तो आपला 5.25 इंच आहे, 5.25 इंच आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करायचं आहे. म्हणजे हे जे आलेलं आहे आपलं बरोबर 5.75 इंच. तो ब्लाऊज जो आहे तो 32 साईजचा आहे. 32 साईजच्या ब्लाऊजसाठी आपल्याला बरोबर म्हणजे चार्टनुसार ही 5.75च माप लागतं. त्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही मुंड्याचं माप घ्या. ब्लाऊजवरून मुंड्याचं माप कसं घ्यायचं तुम्हाला मी इथं एकदम सोप्या पद्धतीनं सांगितलेलं आहे. आणि आता आकार द्यायचे आहेत आपल्याला. इथं छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आपला, कितीहीचाही ब्लाऊज असू द्या, छातीचा चौथा भाग टाकायचा आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि ह्या बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला हे कमरेचं माप बरोबर खाली सरळमध्ये मार्क करायचा आहे. ह्यामुळे आपला ब्लाऊज जो आहे तो फिटिंगमध्ये परफेक्ट येतो, काही फरक पडत नाही. कमरेचं माप घ्यायचीही गरज नाही आपल्याला. इथं हे झालेलं आहे. तर आता आपल्याला मुंड्याला आकार देताना पाठीमागचा जो मुंडा आहे तो 1.5 इंचाचा आणि समोरचा जो आहे तो 1 इंचाचा, म्हणून अगोदर 1.5 इंचावरती मार्क करायचा आणि 1 इंचावरती एक मार्क करायचा. त्याच्यानंतर ह्याचा मध्य काढायचा आहे. जितकं अंतर येईल त्याचा मध्य काढायचं. 5.75 आलेला आहे तर डबल फोल्ड टेप करायचा आणि असं मध्य काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला गणितही करण्यात आपला वेळ जाणार नाही आणि आपलं माप जे आहे ते बरोबर येईल. तर आता इथून अगोदर आपल्याला 1.5 इंचाचा जो मुंडा आहे त्याला आपण असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हा आपला 1.5 इंचाचा आकार झालेला आहे. तर आता आपण दुसरा आकार देण्यासाठी फक्त आपल्याला जे 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन आहे तिथपर्यंतच आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं बघा मी तुम्हाला मुंडेचे दोन्ही आकार देऊन दाखवलेला आहे. हा जो आहे तो पाठीमागचा, हा जो आहे तो समोरचा. अशा पद्धतीनं तुम्हाला कुठल्याही साईजच्या ब्लाऊजच्या मुंड्याचं माप घ्यायचं आणि आकार जे आहे ते ह्याच पद्धतीनं द्यायचे. कुठल्याही साईजच्या ब्लाऊजला मुंड्याला पाठीमागचा मुंडा 1.5 इंचाचा, समोरचा मुंडा 1 इंचाचा. बघू शकता तुम्ही एकदम गोल आकार आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही मुंड्याला आकार देऊन एक वेळेस बघा, म्हणजे तुमचा मुंडा जो आहे तो परफेक्ट येईल. इथं आपल्याला शोल्डर डाऊन करायची गरज नाही किंवा कुठलाच बाकीचा ह्यामध्ये काही चेंज करण्याची गरज नाही. जर का तुमचा मुंडा उतरत असेल म्हणजे मुंड्यामध्ये इथं घोळ येत असेल त्यावेळेस तुम्ही फक्त 1.25 इंच इकडे घ्यायचं आहे आणि हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे 1.25 इंच मार्किंग केल्याच्यानंतर असे आकार देऊनही जर मुंड्यामध्ये घोळ येत असेल तर हे करून बघा. म्हणजे अगोदर असे आकार देऊन घ्यायचे, त्याच्यानंतर अगोदर काय करायचं, हे झालेलं आहे तर हा आकार इथं आहे तर आपण हा आकार असा देऊन घ्यायचा आहे, दुसरा जो आकार आहे तो असा देऊन घ्यायचा आहे. यामध्ये हाच फक्त चेंज करायचा आहे, म्हणजे तुमचा मुंडा जो आहे तो परफेक्ट येईल. अशा पद्धतीनं तुम्ही एक वेळेस ट्राय करा आणि मला सांगा. तर परत इथं आपल्याला टक्स घ्यायचा आहे. टक्स जो आहे तो शोल्डरचा बरोबर शोल्डरचा मध्ये काढून घ्यायचा आहे आणि नॉर्मली आपण 4.5 इंचाचा टक्स घालतो. 4.5 इंचाचा इथं टक्स घातल्यानंतर बरोबर ह्या गळ्यापर्यंत येतं, म्हणून हा जो भाग आहे, ह्या गळा जो आहे पाठीमागचा त्याच्या खाली 1 इंच टक्स घालायचा, कितीही असू दे तुमचं. तर अशा पद्धतीने हे टक्सही झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस परफेक्ट असा मुंड्याला आकार देऊन बघा. ब्लाऊजचं कसं माप घेतलं मी तुम्हाला तेही दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने एक वेळेस मुंड्याला आकार देऊन बघा, मुंड्याचा आकार जो आहे तो परफेक्ट येईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती फ्री शिवण क्लासचे व्हिडिओही पहिल्या दिवसापासून सुरुवातीपासून बेसिक टू ॲडव्हान्स उपलब्ध आहे, तेही तुम्ही बघू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.